नमस्कार. काल सायंकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल ते लवकरच कळवण्यात येईल. गेले अनेक दिवस आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण काम केलं आणि काम करत असताना येणारे अडथळे हे थांबवण्याचा आणि कुठेतरी पक्षश्रेष्ठीपर्यंत या गोष्टी नेण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला, पण त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे.